तर हे स्वीकारणे आणि गप्प राहणे अशक्य, धनंजय मुंडे यांनी विरोधकांना सुनावले खडे बोल, फेसबुकवर पोस्ट करत दिला सज्जड दम. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज 3 महिने पूर्ण झालेले आहेत. दिवंगत सरपंच देशमुख यांना करण्यात आलेल्या अमानुष अत्याचाराचे फोटो व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी 4 मार्चला मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर भाजप आमदार सुरेश धस यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीकेची झोड उठवलेली आहे. अशातच धनंजय मुंडे यांनी एक पोस्ट शेअर करत त्यांनी विरोधकांना खडे बोल सुनावत सज्जड दम दिलाय. राजकीय आणि सामाजिक जीवनात अलीकडच्या काळात माझ्यावर या प्रकारचे खोटे आरोप आणि ड्रामा स्क्रिप्ट रचण्यात आल्या. माझ्या आजार आणि आरोग्यावर व्यंग आणि निंदा केली, शंका निर्माण केल्या गेल्या, तेही सगळं मी सहन केलं. मात्र माझ्या जन्मदात्या आईवर खोटे आरोप करण्याची हिंमत कोणी करत असेल तर ते स्वीकारणे आणि गप्प राहणे अशक्य असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. सोबतच राजकारण आता या स्तरावर गेलंय याचं वाईट वाटत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.